हॅलो नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला तर माहीतच आहे आता नवरात्री जवळ येत आहे आणि नवरात्री म्हटलं की घराची साफसफाई तर आलीच आली. आता म्हटलं जेवढे काही घरामध्ये झाडे वगैरे लागले आहेत ते पहिले मी झाडू म्हणजे झाडणीच्या साईडनी सगळं काढून घेते. म्हटलं दिसताना असं दिसत नाही पण भरपूर असे बारीक बारीक लागलेले असतात. तर एकदाच आता माझ्याकडे जेव्हा फर्निचरचं काम झालं त्याच्यानंतर मी एकदा साफसफाई केली होती, त्याच्यानंतर आता सुरुवात केलेली आहे. आणि बाहेरून पण भरपूर असं धूळ न येतो. ही बेडरूम ना आहे ना माझी, ती समोरच आहे एकदम. मी तर तशी वरती राहते म्हणा, पण रस्त्याच्या बाजूला पहिले माझी बेडरूम आहे, त्याच्यानंतर हॉल आहे आणि मग इकडे किचन आहे, अशा प्रकारे आहे. आणि जेव्हा आम्ही पायऱ्याने येतो ना तर सगळ्यात अगोदर येतो तर एंट्री ना माझी हॉलमध्येच होते. तर रस्त्याच्या साईडनी ही बेडरूम असल्यामुळे ना भरपूर धूळ येते, मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी वरती राहिली तरी धूळ भरपूर येते, मग खालच्या लोकांचे काय हाल असेल तर तुम्हाला माहीतच आहे. याच कारणाने मी फर्निचर बनवून घेतलं. मी जेव्हा केव्हा ना कपडे जमवायची ना पंधरा दिवसात त्याच्यात धूळ बसायची आणि आमचं अंथरूण पांघरूण वगैरे मी फर्नि इथे अंदरच ठेवत असते. हे हे जे तुम्हाला पार्टिशनमध्ये आरमाऱ्या दिसत आहे त्या आरमाऱ्या अगोदरच्याच आहे, फक्त मी समोरून वरतून हे सगळं फर्निचर बनवून घेतलेलं आहे. फर्निचरची आरमारी पण बनवली आहे, मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं होतं. आणि खरंच खूप छान वाटते मला. आणि आता ना कोणती धूळ पण नाही जात आणि सगळे व्यवस्थित कपडे पण व्यवस्थित राहतात आणि वारंवार धुण्याची पण तेवढी गरज पडत नाही. हे फर्निचर असल्यामुळे जेवढी काही धूळ आहे ती बाहेर बसते, मग आपण पुसलं की स्वच्छ होऊन जातं, त्यामुळे तेवढं काही टेन्शन आता राहिलेलं नाही. तर तुम तर म्हटलं चला आता सगळीकडून जाडे झुडके सगळे काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मला हॉलचेसुद्धा काढायचे आहे आणि हॉलचे काढल्यानंतर मी मग किचनचेसुद्धा काढणार आहे. आता बेडरूमचे सगळे झाडे झुडके काढून घेतले आणि नक्षसुद्धा या टायमिंगला झोपला आहे, तर तो झोपला होता म्हणा, पण तरी मी एका साईडनी हळूहळू काढलं. तर त्याची उठायची वाट पाहिली असती ना मग मला झाडायचं वगैरे आहे, पण सगळं झटकल्यानंतर ना लगेच झाडणंही तेवढं आवश्यक आहे. तर म्हणून म्हटलं राहू दे, तो एका साईडला झोपला आहे तर काय झालं, तर म्हणून मी साईड साईडनी काढून घेतले. आणि तेवढे नाही होता म्हणा, आता कधी जाडे लागतात तसे कोणत्या कोणत्यानी असे लागतात. आता एकदम वरती असं सिलिंगवर वगैरे नाही लागत. तसं पाहिलं तर आपले फॅन पण खूप खराब होतात, पण फॅन पण ना आम्ही लोकं पुसतच राहतो. खास मी तर नाही पुसत, मी यांनाच पुसायला लावते आणि त्यांना जेव्हा केव्हा खराब दिसते ना ते स्वतःच पुसून घेतात, त्यामुळे त्यामुळे तेवढं मला टेन्शन आहेच नाही. जाळे झुडके होण्याचं मेन कारण म्हणजे ना माझं देवघर आहे. आता देवघर असल्यामुळे ना आपण तिथे धूप अगरबत्तीला वगैरे लावतो आणि जिथे आपण धूप अगरबत्ती लावतो ना तिथे जाळे हे नेमके पकडतातच पकडतात. परत आपण दिवे पण दिव दिवा वगैरे पण लावतो, दिवा पण दिवसभर जळत राहतो माझा, त्याच्याने मग ते कशी ना ते पकडतातच जाळे. तरी ना धूप मी खूप कमी लावण्याचा आता प्रयत्न करते, म्हणजे एकच टायमिंगला लावते किंवा तीच धूप अगरबत्ती घेते आणि मंदिरात जाते आणि मंदिरात लावून घेते वाटल्यास मस्त अशी. पण घरी आता कमीच लावण्याचा मी प्रयत्न करते ह्या जाळ्यामुळेच. फक्त अगरबत्ती वगैरे लावते आणि जेव्हा माझा गुरुवार आहे, उपवास आहे, त्याच टायमिंगला मस्त असं मी धूप करते.
आता चला मग तुम आता नाही इथचं मी हॉलमधलंही काढून घेणार आहे, त्यानंतर मला किचनमधले काढून घेते आणि मग लेतबात आहे ना तिकडच्या साईडने पण आवार वगैरे आहे ना, भांडे वगैरे घासायचा, पाणी वगैरे आम्ही गरम करतो, कूलर ठेवला आहे, तिथे पण जाळके लागलेले असतात, तर तेही सगळं मी स्वच्छ करून घेणार आहे आजच्या आज. आणि त्याच्यानंतर मग आता मी बेडरूममध्ये आली तर नक्ष आता उठलेला आहे, तर म्हटलं चला आता बेडशीट पूर्ण झटकून छान व्यवस्थित प्रॉपर लावून घेते आणि त्याच्यानंतरच मी कधी पण माझ्या झाडण्याला सुरुवात करत असते. तसं तर आता मी बरोबरच साफसफाई करत आहे, पण डीप क्लिनिंग जेव्हा आता मी करीन ना दिवाळीची, तर तेव्हा तुम्ही बघाल तर बापरे, पूर्ण दोन दोन दिवस माझे एका एका रूममध्ये जातात पूर्ण स्वच्छ करण्यामध्ये. तर आता तर थोडं वरवरच करणार आहे म्हणा, आता धुणं धाणं म्हणा की जे डबे पुसणं आहे, हे करणं आहे, तेवढंच साफसफाई वगैरे करणार आहे. आणि झाडून पुसून तर आपण रोज काढतोच, आता जाडके तर काढूनच घेतली आणि धुणं वगैरे तर चालूच आहे. तर आता त्याच्यामध्ये बेडशीट्स, ब्लँकेट सगळं मी धुणार आहे. सोबत ना माझे पडदे पडदेसुद्धा मी नवरात्राच्या अगोदर धुवत असते आणि मग दि दिवाळीच्या अगोदरसुद्धा दोन चार दिवस असे बाकी आहेत, त्याच्या अगोदर पण मग तेव्हा पडदे आणि तेव्हा पण सगळं धुवून काढते. तर हे तर कारण राहतच राहते म्हणा. त्याच्यानंतर नवरात्र लागल्यानंतर माझे माझे ना उपवास असतात, दोन्ही टायमिंगचे उपवास असतात. सकाळी कसं भरभर घरचे कामं आवरले की मग आपली पूजेला बसायचं, मग आपल्याला वाचायचं असतं, दुर्गा सप्तशती वगैरे मी वाचत असते, त्याच्यामध्ये पण भरपूर वेळ जातो. मग कामानं कामं करायचं ना खूप म्हणजे जास्त एक्स्ट्रा काम आपण नाही काढू शकत, मग उपास राहतो, मग उपासामध्ये आपण धुणं धाणंच करत बसायचं का, म्हणून नवरात्राच्या अगोदर पण धुणं धाणं करत असेल किंवा पुन्हा घराची साफसफाई होत असेल, हे पण मेन कारण असू शकते म्हणा पहिलेच्या काळामध्ये. म्हणूनच तर म्हणतात ना की नवरात्र येणार आहे आपण साफ करू दे, नवरात्र येणार आहे साफ करू दे, हेच मेन कारण तेच असते की आपला उपास वगैरे असतो आणि मग आपण त्या टायमिंगला काहीच का जास्त काम आपण एक्स्ट्रा करू शकत नाही. त्यानंतर पूर्ण घर मी नीट अँड क्लीन करून टाकलं, झाडून पुसून काढलं, घरचा स्वयंपाक झाला, गॅस पूर्ण किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. तर हा टायमिंग आहे माझा सव्वा अकराचा टायमिंग असेल आणि सगळं लावतपर्यंत मला बारा वाजलेले होते. तसे तर मी सगळं अगोदरच वरचे दोन खणं मी आत्ताच काढून घेतलेली होती आणि थोडंसं बंद करून मी काम करायला गेली होती, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की आता पावणे बारा, साडे अकरा, पावणे बारा झाले, पण सुरुवात मी अकरा वाजताच केली होती सगळं व्यवस्थित कपडे लावायला. आणि मेन म्हणजे आपल्याला असं वाटतं की पसारा आहे, पसारा आहे, पसारा हा नेमको नेमका होतो कशाचा, फक्त कपड्यांचा पसारा असतो. जेव्हा केव्हा आपण किचनमध्ये काम करतो ना तेव्हा आपण तर किचनचं आपण तेव्हाच्या तेव्हा आवरून घेतो, पटकन स्वयंपाक झाला की गॅस ओटा पुसतो, जिथच्या वस्तू तिथे लावतो, त्यामुळे किचन आपलं एकदम नीट राहतं आणि व्यवस्थित राहतं. पण कपड्यांचं कसं आहे ना, आता तर मेन म्हणजे कधीही पाऊस येतो, कधीही काही होतो, मग कधीही कपडे काढून आणा, कडू काढून आणा किंवा म्हणजे कपडे काढून आणण्याचा काही टायमिंग नसतो, त्यामुळे ते कपडे कसे पडले राहतात. आता आपले कपडे वेळ कशी ठरलेली असते प्रत्येक कामाची, आता कपडे लावण्याची म्हणा की क कोणत्याही प्रत्येक कामाची वेळ ठरलेलीच असते. आता दुपारच्या वेळेला आपण थोडा वेळ आराम करतो, तर त्या टायमिंगला आपण कपडे नाही लावत, मग संध्याकाळी चार वाजता लावतो, पाच वाजता लावतो, तर त्यामुळे ते कपडे असे पडलेले राहतात. आणि कधी कधी ना उशिरा कपडे वाढत नाही, तर मग आपण रात्री काढून आणतो, मग ते पण कपडे असे खुर्चीवर पडले राहतात, मग ते दुसऱ्या दिवशी लावायचे राहतात, तो सुद्धा एक पसाराच दिसतो. मेन पसारा हा कपड्यांचाच असतो. तुम्ही कोणालाही विचारा की आमच्याकडे पसारा कशाचा, तर कपड्याचाच.
म्हणून ना कपडे रोजच्या रोज जमवावेच लागतात. आणि रोज एक दिवस जरी आपण जमवले नाही, इकडे तिकडे कुठे गेलो दिवसभरासाठी आणि जमवले नाही तर मग ते परत घर तसंच होतं. ज्या ठिकाणी मुलं म्हटले की तर तिथे तर काही विचारूच नका, एक कपडा काढायला जातात आणि सगळे कपडे खाली पाडून ठेवतात. मुलांचं तर आहेच. आणि ज्या ठिकाणी मुली आहेत तर ते तर तिथं तर काही विचारूच नका. मुली तर दिवसभरात तीन कपडे चार कपडे बदलवतात. आपल्या मुलाला तरी एकदाचं देऊन देऊ तर तो घालून आपला दिवसभर राहील किंवा संध्याकाळी फक्त कपडे बदलवेल. पण मुलींचं तसं नसतं. त्यांचे माझ्या मुलीवरून मी तुम्हाला सांगत आहे, तर तिचे तर भरमसाठ कपडे निघतात दिवसभरात आणि कोणते धुवायचे आणि कोणते ठेवायचे हे सुद्धा मला कळत नाही. तशी तर ही आरमारी माझ्या हॉलमध्येच आहे म्हणा. यामध्ये आमचे डेली वेअरचे कपडे असतात किंवा मी बाहेर मार्केटमध्ये वगैरे जाते ना ते कपडे पण इथेच असतात. मार्केटमध्ये जवळपास जाण्याचे कपडे मी इथे ठेवत असते आणि चांगले नवीन कपडे वगैरे माझे तिकडे अंदर तर आलमाऱ्या आहेच म्हणा माझ्या बेडरूममध्ये, ते तिथे ठेवत असते. पण इथे माझ्या नक्षे पण कपडे आहे, एका साईडला नव्याचे कपडे आहे. तुम्हाला तिथे दिसत असेल मधात मी स्लेट टाकलेली आहे की नक्षचे कपडे एका साईडनी, नव्याचे कपडे एका साईडनी, म्हणजे हिचे कपडे तिच्या ह्याच्यात नको, तिचे कपडे तिच्या ह्याच्यात नको. आणि खाली जिथे लावत आहे तिथे माझे कपडे आहेत. आणि मग एका आणि तो बॉक्स दिसत आहे, त्या बॉक्समध्ये सगळ्यां म्हणजे इनर्स असतात मुलांचे वगैरे, त्यांचे इनर्स वगैरे ठेवत असते. आणि यांचे कपडे तर मग आरमारीतच राहतात, कारण की ते रोज नवीन त्यांना रोज प्रेसचे कपडे घालतात ना जेंट्स लोक. आपण कसं आहे पटकन काढलं प्रेस केलं घातलं तरी चालते ना. आज सगळं धुवून काढलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल सोफ्याचे कवर धुतलेले आहेत, चादर धुतलेली आहेत, आता सगळंच मी धुवून काढलेलं आहे जेवढं हॉलमध्ये वापरते ते पण. आणि बेडरूममधलेही थोडंफार जे मी आता बेडशीट्स वगैरे चेंज केली ना, ती बेड बेडशीट वगैरे पण मी अगोदर आदल्या दिवशीच रात्री काढून ठेवली होती, ती पण रात्रभर भिजत घातली आणि तिलासुद्धा धुवून काढलेलं आहे. तर त्यामुळे सगळे कपडे वरती वाढत आहे. आणि इकडे बघू शकता माझ्या नव्याच्या आनंदाला काही पारावारच नाही आहे. त्यात तर कारण की ना तिचे हाफ इयरली सगळे पेपर संपलेले आहेत, म्हणूनच एवढी आनंदित झालेली आहे ती. आणि तिला माहिती आहे थोडे दिवस आता दोन तीन दिवस तरी रेस्ट मिळणार आहे अभ्यासापासून. आता नवीन कोर्स चालू होईल ना. आता हाफ इयरलीच्या अगोदर जेवढं जे दिवाळीच्या अगोदर जेवढं झालं ते तेवढं आतापर्यंत होऊन गेलं, आता नवीन चालू होईल ते ते आणि त्याचे सगळे दोन्ही मिळून जे एक्झाम होतात ते उन्हाळ्यापर्यंत चालतात. म्हणूनच ती एवढी आनंदात आहे. आणि मी तिला विचारत आहे की पेपर कसा गेला, का गेला, तर तेही मला सांगत आहे की पेपर छान गेला आणि एवढी आनंदित आहे. आणि तिला म्हटलंय मी की मी बघेल म्हटलं जेव्हा पॅरेंट्स मिटिंगमध्ये जाईन तेव्हा मला कळेलच म्हटलं की तुझे पेपर कसे गेले आणि का गेले बा. त्याच्यातनं मग मधातच मी कपडे लावत होती तर आई मोखेडवरून आल्यात, म्हणजे आमच्या जाऊकडे ना आज ना गंगापूजन आहे तर तिथं जायचंच आहे तर थोड्या वेळात, म्हणूनच मी तयार झाली होती. फक्त नव्याची आणि नक्षची यायची वाट बघत आहे आणि मग मी तिकडे जाणार आहे. तर हा माझा पुतण्या आहे, आता नक्ष तर शाळेत गेलेला आहे म्हणा, तर हा माझा पुतण्या आहे तर तो पण आला. तर मग नव्या आल्यानंतर म्हणत होती की आपण मॅगी बनवू, तर मॅगी तर तसं मी बनवू देत नाही म्हणा, पण आता चल म्हटलं तिचे पेपरही संपले आणि ती आनंदातही आहे, तर म्हणून तिने मॅगी बनवत आहे आणि ती स्वतःच्या स्वतः आता बनवून घेते म्हणा, तेवढी मोठी झाली आहे. आता इथे माझी आलमारीसुद्धा व्यवस्थित लावून झालेली आहे. आता आता माहीत नाही किती दिवस व्यवस्थित राहील. आता मुलं तर हात लावेल तर मग कपडे इकडे तिकडे होतातच. फक्त एवढंच आहे की आपल्याला वरच्यावर व्यवस्थित लावत राहावं लागते, तेव्हाच हे असं प्रॉपर दिसतं सगळ्या गोष्टी. घर म्हणा की काहीही म्हणा, कपडे लत्ते म्हणा, जर वरच्यावर आपण नीट करू तेव्हाच व्यवस्थित प्रॉपर दिसतात. तर अशा प्रकारे माझं आज सगळं माझं हॉलचंही आवरून झालं, माझी ही आरमारीही आवरून झाली. आणि कपडे नवीन कपड्यांची आरमारी कशी तेवढी खराब नाही होत, तिथे जास्त कोणी हात लावत नाही, तर फक्त नवीन कपडे राहतात. साड्या वगैरे पण मी कसं सणावाराला याला त्याला घालत असते तेव्हाच काढत असते आणि काढल्यानंतर धुवून व्यवस्थित जशाच्या तशा लावते, त्यामुळे तिथे पण तेवढा पसारा होत नाही. तर बघू शकता दोघंही मस्त अशी मॅगी खायला बसली आहेत. तिनेच बनवली आणि दोघांनी घेतली नाही, ते तेव्हाच्या तेव्हा त्यांचं खाणंही सुरू झालेलं आहे. तर सोफ्याचे कवर ना मी सकाळीच आठ साडेआठ नऊ वाजता धुवून वाहू टाकले होते, तर ते आतापर्यंत वाळून गेलेले आहेत. तर आता ताईकडेच आता नक्षी यायचा होता, तर वेळ अजून माझ्याकडे बाकी होता, ताईकडे जायचं आहे ना गंगापूजनला, तर श्राद्ध पक्ष म्हणून ते लोक ना तिकडे गेले होते काशीला वगैरे, तर म्हणूनच त्या त्या निमित्ताने पिंडदान वगैरे करून आले, तर त्या निमित्तानेच आता त्यांनी गंगापूजन ठेवलेलं आहे. आणि ताई एकदम जवळ राहतात, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी दिसत असेल, म्हणूनच आई गावावरून आल्या होत्या पूजेसाठी म्हणूनच. तर आता आता नक्षेतपर्यंत जेवढं मी धुतलं होतं हॉलमधलं, मला टाकायचं होतं बेडशीट म्हणा की सोफ्याचे कवर, आता हे पण जे काही वस्तू आपण वापरतोच ना हॉलमध्ये राहतात त्या, ते सगळ्या मी धुवून काढलेलं आहे आणि व्यवस्थित माझं एकदम हॉल व्यवस्थित प्रॉपर झालेला आहे. बेडरूम पण व्यवस्थित आहे, किचन पण एकदम स्वच्छ करून घेतली आणि नव्याने मॅगी बनवली तर परत स्वच्छ केली. त्यानंतर मग ताईकडे आली तर इथे पूजा सुरूच होती. तर मैत्रिणींनो माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथे पूजा आहे, इथेच जेवण पण आहे. आता थोडीफार मदत वगैरे मी करील, पोळ्या पुऱ्या जे काही आहेत, पण त्याच्यानंतरचं ना मी शूटच नाही केलं, मी विसरूनसुद्धा गेली. चला मग मी आता इथेच व्हिडिओ सेंड करते, भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.